जय शिवराय, मी श्रीकांत शेट्टी. रायबा हेच का आपलं स्वराज्य या महानाट्याचे मुख्य वैशिष्ट्य काय आहे? या महानाट्याचे मुख्य 9 वैशिष्ट्य म्हणजे 1. जिरोटोपासह महाराज आपण नेहमीच बघत आलो, पण जिरोटोपाच्या आतील महाराज दाखवणारे हे पहिले महानाट्य. 2. 100 बाय 40 फुटाचा भव्य दिव्य रंगमंच. 3. 80 बाय 40 फुटांचा 3 मजली किल्ल्यांचा प्रतिकृती असणार असेल. 4. चित्रपट, मालिका, नाटकातील सिने कलावंतांचा सहभाग. 5. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आयुष्यातील अनेक अंगावरती रोमांच आणणारे, काळजाला भिडणारे आणि डोळ्यात पाणी आणणारे प्रसंग. 6. सध्याच्या काळातील वेशभूषेसह ऐतिहासिक काळातील वेशभूषेचा हुबेहूब पेहराव. काळ्या पाषाणालाही पाझर फुटावा असे या नाटकातील जिवंत आणि ज्वलंत सादरीकरण. 7. नाटकाच्या माध्यमातून छत्रपती शिवरायांचा भव्य दिव्य असा राज्याभिषेक सोहळा. 8. नेत्रदीपक फटाक्यांची आतिषबाजी. 9. छोट्या रंगमंचावरील 35 ते 40 आणि मोठ्या रंगमंचावरील 150 कलाकारांचा संच. मोठ्या रंगमंचासोबत आयोजकाचे बजेट जर कमी असेल तर छोट्या रंगमंचावर सुद्धा आपण या महानाट्याचे आयोजन करू शकतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
धावा द्रुमदंड पर, चीता मृग झुंड पर, भूषण तुंड पर, जैसे मृगराज है.
तेजतम अंश पर, कन्ह जिमी कंस पर, दो मलिच्छ वंश पर, शेर शिवराज है.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.